किचनमधील परफेक्ट सुगरण होण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स खूप महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मेथीची भाजी कडू लागू नये म्हणून त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट तुम्ही घालू शकता. त्याशिवाय मेथीची भाजी शिजल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा वरून तेल टाका, त्यामुळे भाजी अजिबात कडू लागणार नाही. याशिवाय बारीक चिरलेला कांदासुद्धा तुम्ही मेथीच्या भाजीमध्ये वापरू शकता. ज्वारीची भाकरी किंवा तांदळाची भाकरी करत असताना जर भाकरी मोडत असेल तर पिठामध्ये कोमट पाणी घालून पीठ व्यवस्थित मळून घ्या. त्यानंतर त्याची भाकरी थापून घ्या. बिलकुल भाकरी तुटणार नाही किंवा अजिबात मोडणार नाही. किसणीने गूळ किसत असताना किसणीला किंवा विळीला तसेच चाकूलासुद्धा तेलाचा थोडासा हात लावायचा, यामुळे अजिबात गूळ चिटकत नाही. मसाल्यांच्या भाजीचा रस्सा घट्ट होण्यासाठी तुम्ही त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट किंवा काजूची पूड, टोमॅटोची प्युरी किंवा सुक्या खोबऱ्याचा किस वापरू शकता. यामुळे भाजीला घट्टसरपणा येतो, त्यामुळे रस्सा भाजीला चवसुद्धा छान येते. इडली डोस्याचे पीठ शिल्लक राहिल्यानंतर ते जास्त आंबट होऊ नये त्यासाठी त्यामध्ये 2 किंवा 3 हिरव्या मिरच्याचे तुकडे घालायचे. मिरच्यांमुळे इडली किंवा डोस्याचे जे पीठ आहे जास्त आंबत नाही, त्यामुळे जास्त ते आंबट लागत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही इडली डोशाचे शिल्लक राहिलेले पीठ ते ठेवू शकता. आलूचे पराठे करत असताना सारणामध्ये थोडीशी कसुरी मेथी नक्की घाला, त्यामुळे पराठ्यांना एक वेगळाच स्वाद येईल, त्यामुळे आलू पराठे चवीलासुद्धा छान लागतील. भेंडीची भाजी बऱ्याचदा चिकट होते किंवा तिच्यामध्ये चिकट तारा दिसतात. भेंडीचा असा चिकटपणा घालवण्यासाठी त्यामध्ये थोडंसं लिंबू पिळायचं. भाजी मोकळी तर होईलच, शिवाय तिची चवही आणखी छान लागेल. या भाजीमध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. कुकरमध्ये डाळ शिजत घातल्यानंतर शिट्टी झाली की काही वेळा प्रेशरमुळे आतील हळदीचे जे पाणी आहे ते फसफसून बाहेर पडते, त्यामुळे आपला कुकर तर खराब होतोच, त्याचबरोबर हे पाणी सगळीकडे उडाल्यामुळे kichan देखील खराब होते. तर असं होऊ नये म्हणून कुकरचं झाकण लावण्याआधीच कुकरच्या काळ्या जी रबर रिंग असते त्यावरती थोडंसं तेल लावायचं, त्यामुळे कुकरमधलं जे पाणी असतं ते अजिबात बाहेर येत नाही. घरामध्ये खूप लाल मुंग्या झाल्या असतील तर त्या ठिकाणी थोडीशी हळद टाकायची, त्यामुळे पूर्ण मुंग्या नाहीशा होतील. कोथिंबीर जर सुकून गेली असेल तर कोथिंबीरीची देठ थोडा वेळ पाण्यात बुडवून ठेवायची, त्यामुळे कोथिंबीर एकदम ताजीतवानी होईल. कोणताही पदार्थ गॅसवर उकळत असताना किंवा गरम होत असताना त्यामध्ये कोथिंबीर टाकू नका. भाज्या किंवा वरण करून झाल्यानंतर जेव्हा तुम्ही गॅस बंद करता त्यानंतर साधारण अर्धा मिनिटानंतर त्या पदार्थामध्ये कोथिंबीर टाकायची, मग त्यावरती झाकण ठेवायचं. असं केल्याने कोथिंबीरीचे जे फायदे असतात ते जास्तीत जास्त आपल्या शरीराला मिळतात. कोथिंबीर अगोदरच भाजीमध्ये टाकून त्यानंतर शिजवून घेतल्यामुळे कोथिंबीरीचा जो फायदा असतो तो आपल्या शरीराला मिळत नाही. टोमॅटोचा पल्प काढण्यासाठी सर्वात आधी कुकरमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, त्यामध्ये मीठ घालायचं, मग टोमॅटो शिजवून घ्यायचे. अशाने टोमॅटोची साल पटकन निघते आणि त्या टोमॅटोचा सूप बनवतो किंवा भाजीसाठी जेव्हा ग्रेव्ही बनवतो किंवा ज्यूस बनवण्यासाठी सुद्धा त्याचा वापर करता येतो. यामुळे टोमॅटोचा आंबटपणा तर कमीच होतो, परंतु रंगसुद्धा छान राहतो. उकडलेली अंडी गरम असतानाच सोलू नका, काही वेळ थंड पाण्यामध्ये ठेवा. अशाने अंड्याची साल पटकन निघते. गरम अंडा असतानाच सोलल्यानंतर त्याची साल व्यवस्थित निघत नाही. शिवाय अंडी उकडत ठेवत असताना त्यामध्ये थोडंसं मीठ घाला. ज्या वेळेला आपल्याला जास्त प्रमाणात कांदा कापायचा असतो त्यावेळेला कांदा दोन भागामध्ये कापून घ्यायचा, त्यानंतर थंड पाण्यामध्ये ठेवायचा. अशा पद्धतीने जर कांदा कापून घेतला तर अजिबात डोळ्यातून पाणी येणार नाही, कारण जास्त कांदा कापत असताना वेळसुद्धा जास्त लागतो आणि डोळ्यामध्ये जळजळ सुरू होते. बऱ्याचदा आपण पुरी किंवा भजी तळत असतो त्यावेळेला ती खूपच तेलकट होते, तर अशा वेळेला तेलामध्ये थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे भज्यामध्ये तेल कमी शोषलं जातं. तेलामध्ये मीठ घातल्यामुळेच भजी आणि पुरी अजिबात तेलकट होत नाहीत. ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर कुकरची रबरी रिंग जी सारखी सारखी खराब होते, सैल होते, तर ती रिंग फ्रीजच्या वरच्या भागामध्ये म्हणजेच फ्रीझरमध्ये 15 मिनटं ठेवा. त्यामुळे रिंग लवकर खराबसुद्धा होत नाही आणि कुकरचं प्रेशरसुद्धा चांगलं राहतं. शिवाय रबरी रिंग जी सैलसर वाटत असते तीसुद्धा व्यवस्थित बसली जाते. काळा मसाल्याचे जेव्हा आपण वाटण करतो त्यावेळेला ती भाजी बनवत असताना म्हणजेच मसाला वाटत असताना त्यामध्ये 1 किंवा 2 हिरव्या मिरच्या नक्की वापरून बघा. भाजीची चव खूप चविष्ट होते. कोणत्याही पालेभाज्या फ्रीजमध्ये ठेवत असताना कागदी पेपरमध्ये गुंडाळूनच फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे जास्त काळ हिरव्यागार राहतील. चुकूनही प्लास्टिकच्या पिशव्यांचा वापर करू नका. पालेभाजी अशीच फ्रीजमध्ये ठेवली तर 2 ते 3 दिवसानंतर ती सुकल्यासारखी दिसते, तर तुम्ही जर पेपरमध्ये गुंडाळून ठेवाल तर ती व्यवस्थित राहील. कोणत्याही प्रकारची भजी बनवत असताना खायचा सोडा घालणार असतो, त्यामुळे हळदीचा वापर अजिबात करायचा नाही. हळद वापरल्यामुळे भजी काळपट कलरची दिसतात आणि त्याची चवसुद्धा बिघडते. किचनमध्ये खूप सारी झुरळं असतात, त्यातील सर्वात प्रभावी आणि घरगुती उपाय म्हणजे बेकिंग सोडा. बेकिंग सोडा साखरेत किंवा कोणत्याही एखाद्या पदार्थामध्ये मिक्स करायचा. जिथे जास्त झुरळं आहेत त्या कोपऱ्यामध्ये ते ठेवून द्यायचं. बेकिंग सोडा तुम्ही साखरेमध्ये किंवा गव्हाच्या पिठामध्ये कशामध्येही मिक्स करून जर तुम्ही ठेवलात तर नक्कीच किचनमधली झुरळं जी आहेत ते कमी होतील. स्वयंपाकघरातील सिंक साफ करण्यासाठी लिंबाचा वापर केला जाऊ शकतो. लिंबाच्या आत ब्लिचिंग एजंट असतात जे घाण काढून टाकण्यासाठी खूप प्रभावी आहेत. घाणेरडे किचन सिंक स्वच्छ करण्यासाठी लिंबू कापून त्यावरती थोडंसं मीठ लावायचं आणि त्याने किचन सिंक घासून घ्यायचं. त्यामुळे किचन सिंकमधली संपूर्ण घाण जी आहे ती निघून जाईल. सिंकमधील दुर्गंधी घालवण्यासाठी गरम पाणी हा सगळ्यात सोपा उपाय आहे. हा उपाय करण्यासाठी साधारण 2 ते 3 लिटर पाणी चांगलं तापवून घ्यायचं, म्हणजेच उकळवून घेतलं तरीसुद्धा चालेल. हे उकळतं पाणी सिंकमध्ये ओतायचं, त्यामुळे सिंकच्या पाईपला आतून चिकटलेली जी घाण आहे ती निघून जाईल आणि दुर्गंधी कमी होईल.
कांदे पोहे करत असताना कांदा बारीक चिरून टाकण्याऐवजी उभा पातळ चिरून टाका, त्यामुळे पोहे जास्त चविष्ट होतील. आता तुम्ही म्हणाल कांदाच आहे, कसाही चिरून टाकला तर काय फरक पडतो, पण खरंच चवीत फरक पडतो. टोमॅटोचं सुद्धा असंच आहे. तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा. भाजीला किंवा वरणाला फोडणी देत असताना काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. सुरुवातीला तेल चांगलं गरम होऊ द्यायचं, त्यानंतर गॅस मंद करायचा, त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडली की त्यानंतर जिरं टाकायचं. काही जण काय करतात तर मोहरी आणि जिरं एकत्र तेलामध्ये टाकतात. अशा पद्धतीने मोहरी तडतडेपर्यंत जिरे तर पूर्णपणे जळून जातात, त्यामुळे भाजीला किंवा वरणाला धुरकट किंवा करपलेला वास लागू शकतो. कोणतीही भाजी करत असताना कांदा तेलामध्ये पूर्ण परतल्यानंतरच त्यामध्ये टोमॅटो टाकायचा, कारण जेव्हा कांद्यामध्ये टोमॅटो पडतो तेव्हा टोमॅटोच्या पाण्याने कांद्याचे परतणं थांबतं, त्यामुळे कांदा कच्चा राहू शकतो. त्यामुळे ही काळजी नक्की घ्या. kichan ओटा नेहमीच स्वच्छ ठेवावा, त्यामुळे किचनमध्ये कधीच झुरळ होणार नाहीत. जर kichan ओटा खराब असेल तर झुरळांचं प्रमाण किचनमध्ये भरपूर प्रमाणात वाढू शकतं आणि त्यामुळे आजारपणसुद्धा येतं. आले कधीच फ्रीजमध्ये ठेवू नये, तसेच बटाटा आणि कांदासुद्धा फ्रीजमध्ये ठेवू नये. फ्रीजच्या बाहेरच या गोष्टी व्यवस्थित राहतात. कोणतीही वस्तू जास्त दिवस फ्रीजमध्ये ठेवू नये. चपातीची कणिक तर अजिबातच फ्रीजमध्ये ठेवू नये. या छोट्या छोट्या tips जर तुम्ही फॉलो केल्या तर घरातील उत्तम सुगरण होण्यापासून तुम्हाला कोणीच थांबवू शकत नाही. प्रत्येक गृहिणी ही उत्तम सुगरणच असते. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.